मसाजोगमध्ये जे माझ्या मतदारसंघामध्ये आहे तो विषय सुद्धा आज चर्चेला एकशे एक मध्ये आहे. अध्यक्ष महोदय, काल मी स्वतः या घटनेबद्दल माहिती सविस्तर सभागृहाला दिलेली आहे. मला इकडे इकडे सांगायचं आहे अध्यक्ष महोदय की बीडमध्ये जे अशा घटना होत आहेत ह्याच्यामुळे भीतीचं अत्यंत मोठं वातावरण माझ्या मतदारसंघामध्ये, अख्ख्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, पोलिसांवर व लोकप्रतिनिधीवर आता विश्वास असा राहिलेला नाही, अशी घटना, अशी परिस्थिती माझ्या मतदारसंघात आहे. अध्यक्ष महोदय, लोकांना असे वाटते की पोलीसचा कंट्रोल नाही आणि पोलिसांची धाक राहिली नाही, म्हणजे अक्षरशः पोलिसांचं फिअर, हे बीड पोलीस ह्याचं फिअर माझ्या मतदारसंघात राहिलेलं नाही. सगळे लोक मला विचारतात की आपल्या बीड जिल्ह्यातलं पोलीस कोण कंट्रोल करत आहे, म्हणजे असे ही लोकातल्या मनातली शंका आहे. अध्यक्ष महोदय, मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा रिक्वेस्ट करते की लोकांच्या मनातली ही जी भीती आहे, ही शंका आहे, हे दूर करण्यासाठी काहीतरी आपल्याला इकडे कठोर प्रस्तावित करायची गरज आहे. आपल्याला इकडे सांगायचं आहे की सगळी माहिती मी जी घेतली बीड पोलीस कडून, ते तुम्हाला आश्चर्य वाटेल की जे आरोपी आहेत हे सगळे आरोपी कोण आहे, काय आहे, ही सगळी माहिती तिकडे आहे. ही सगळी माहिती असून दहा दिवस झाले अजून त्यांना आरोपी सापडले गेले नाही. ही खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मी आज माहिती घेतली की सात पैकी फक्त चार आरोपी पाठ सापडलेले आहेत. बीडच्या पोलीस डिपार्टमेंटची अर्जन्सी इथे दिसून येते. रिस्पेक्टेड रिस्पेक्टेड मुख्यमंत्री सर, आपण मी ऐकलं एका प्रेसमध्ये मेन्शन केलं की ए आय मार्फत सुद्धा तुम्ही वेगळ्या पद्धतीने लोक तपास करू शकता. ह्या केससाठी आपण टॉप मोस्ट प्रायोरिटी घेऊन जे नवीन टेक्नॉलॉजी असतील, काय असतील ती वापर करून आपण नक्कीच आपल्या या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना न्याय द्यावा. बीड जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय सर्वात शांत मतदारसंघ म्हणून माझ्या केज मतदारसंघाची ओळख होती. मला खरंच इकडे खूप वाईट वाटतं की ह्या घटनेमुळे आता ही ओळख आजच्या बीड जिल्ह्याची पुसल्या गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, ही जी घटना झाली, please let it be the last अशी कुठली तरी घटना माझ्या मतदारसंघात झाली. ह्या जे सात गुन्हेगारी आहेत सगळ्यांना तुम्ही कडक फाशीची सजा द्यावी, ही सुद्धा तुम्हाला आज इकडे विनंती करून थांबते. धन्यवाद.